i <laughs> हल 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 मल हल हल मन हल शाहीर संदीप होता दुसऱ्या फेरीचा लाडक्या रसिक प्रेक्षकांना शाहिरी शाहीर मानाचा मुजरा शाहीर वानाचा वाना बारी होणार मी आता बोआ कापुआ हा आता मला तुम्ही सांगा बो आणि सगळ्यांना सगळ्यांना मानाचा मुजरा केलं केलं का नाही पण संगीत गोवायला चालला विसरलो पण का गोवा विसरलो तुम्ही आज तुझी प्रेमाची राधी का मी आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल चोचीचा आजचा म्हटलं कार्यक्रम फुकट बोला सुकटोआ का मला म्हणतात आज एखादस आहे एखाद अंबोरे गोवा हवा अहो बुवा एखाद उद्या सकाळी सहाच्या सहा चालू होते बुवा बुवा काय सरभरी झालंय काय टोपीवाला पांढऱ्या टोपीवाला त्याला माहिती आहे जर बुवाला मी तुमचा काढला तर सगळी बो नालायक आहे म्हणजेच नामवंत हो लायक यशवंत कलाकार पाणी मस्त गवळण गायली सवन पण छान गायली गण पण छान होता बुवा जे हाय ते आहेत बरोबर की नाही हाय ते आहे आणि गवळण म्हणतात बैल गाडा बैल गाडा स्केल चुकले बोआ हुमची गवळण ऐकवतो तुम्हाला फक्त पंधरा मिनिटले गोवाची साला निश्चितपणे कृष्ण म्हणतोय

जणांनी प्रयत्न केला बॉस त्याला सांगितलं चुकीचं आहे खरं ते खरं मान्य करणारा शाही संदीप मोरे बॉ आहे मला पण कमी समजू नका बुवा मी पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये घासलेली आहेत बुवा तुम्ही आमोशा पूर्णिमेचे बुवा दोन वर्ष सलग कार्यक्रम तुम्ही करताय छान उत्तम तुमची गायकी आहे लेखणी आहे परंतु सन्मान्य किशोरजी धनावडे बुवा या ठिकाणी असतील त्याने उत्तर दिले तुम्हाला बाहेरून फिरून चुकीचं उत्तर आहे अंगद ह्या वानराचं नाव आहे परंतु गुवा हे उत्तर चुकीचं आहे तुमच्या प्रश्नाशी जे तुमचं मला प्रश्न दिलं त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे जेव्हा गुरेवासहित उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर पुढे हा शब्द मोले म्हणून आता आँ, अंगद नाव दिलं ना खुत बोलले गुवा तो वानर काय करतो बघा बघाशी कशी झिरवतो वानर अंगत नावाचा वानर राजा त्याला शिबरला जायचं तो चालून चालून थकतो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुगतो तेव्हा बेशुद्ध पडतो त्याला माहित नाही की अंगत नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे राजा हे शुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगत नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात बोलतो कसा तो ऐका भीमराव तुला दिल दिलता हा कसला मध्ये विषयाला विषय पाहिजे अनेक गाड्या अरे मरता हा कसला मदे च बसला गेला झुकू न स्वप्नी गुंतला गेला झुकू न स्वप्नी गुंतला अरे हा पाहू न मेलेला पुतला हा पाहू न मेलेला पुतला याच्या तोंडात माकड मुतला हा पाहू न मेलेला पुतला याच्या तोंडात माकड मुतला हा पाहू मेलेला the टोकी <laughs> <coughs> <coughs> मुद्रा कोकण चे लोकला मित्र परिवार राधापूर तिवरे आयोजित रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट गौरी येतात त्याच्या आदल्या दिवशी संदीप मोरे आणि विकास मोरे या ठिकाणी राजापूर या ठिकाणी सामना होणार आहे याची नोंद घ्यायची आहे ऍडव्हान्स मला गोगी त्यांनी पाठवलेले पाच हजार रुपये त्यांना सुद्धा मानाचा मदत करतो आणि विषय हा कारण का माहित आहे का मी असं का म्हटलं गो आमवशाकुर् मला मध्ये बारीक करत नाही ज्या वेळेला नमनाचा सिजन असतो तेव्हा बारी करत नाही गो आम्हीच करत आहोत म्हणून गजरा जरा हडबक बाजूला कुठली कुठली ती कुठली लावसट ही नाही जरा हडबग बाजूला कुठली लावसट ही नाही अरे पुन्हा वाटेला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती कोयती आहे आता माझ्याकडे काय बघ खात्यार कसा पाजवलेला हो येईल ज्येष्ठाचा महिना बघा ह्या जर कोयती पाजवलान पाजवला काय वर्षभर चालवतो एवढा ह्याचा मोठा हत्यार आहे म्हणून धारवाला ज्येष्ठाचा जेश्ट महिला तुझी कोयती ही

काल रात्री या आणघी मी वाजवली बघा दैवदेवतांचा मान नाही राखला त्या आहिला आहिल्याने देवेंद्रांची कथा कशी कथा बघा थोडक्यात देवदैवतांचा मान नाही राखला पुरा दे तोय बघा हा दाखला पुराण दे तोय हा हाताखला हा बाबा मधी माखला हा मधी माखला अरे नाही त्या ठिकाणी हा चुकला नाही त्या ठिकाणी हा चुकला याने बाईवर हात टाकला I keep on hearing about you, I'm dying to शॉर्टकट मध्ये हा बघा आता भात लावणी झालो ना गावाला भात लावणी एक काल्पनिक हा काल्पनिक हा आता आम्ही मामाकडे गेलो आम्ही गावी कधी जातो ना फोडणीला नागर जागा होता पण माझा दोन बैल होतो दोन बैल पण त्यातला एक बैल बसायला लागला शेवटी मी मामाच्या पाया पडलो पाया पडलो पाया पडलो मामा म्हटलं तुझा बैल दे मामा बोलतो भाज्या घेऊन जा आणि तो बैल जो आणला ना मी आणला तो पण बिनकामी हो बिनकामी म्हणून विषय कसा आण बघावडी बाई खाई कांदानी भाकर अरे कशी शेती करू दादा मजेशीर मजेशीर मला वाटलं एक दमाचा नांग की करी शेती कशी करू दादा वाटल होता एक दमाचा, शेती कशी करू दादा वाटलं होता एकदा माझा आपला आहे मी मामाचा बैल काय कामाचा आपला आहे मी मामाचा

सामंत यांचं गीता शेवट घेतो अरे पहिलीच वेळ बसवला भैया सामंत माणूस दिलदार पहिल्या गिनारीत झाले तर आमदार पहिल्या सावंत माणूस दिलदार पहिल्यात झाले तर आमदार पहिल्या इंटरित झाले तर आमदार पहिल्या सावंत माणूस दिल धनुष्य बाजार बरे धनुष्य बाधार बर पै्या सामंत मान चायला झाले तामदार पाहिल्या सामंत मान चांग झाले चुकलं असेल छोटा कलाकार आहे समजून घ्या जे माझ्या पत्रामध्ये असेल मला देऊन टाका मी घेऊन जायला तयार आहे जसं मला सहकार्य केलं तसे माझे मित्र शहीन लागोरी गोवा त्यांना सुद्धा ही करा त्यांनाही बाजार शुभेच्छा देतो आणि माझी दुसरीपणे संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र श्री गजानन